नमस्कार श्रोत्यांनो, आपलं सर्वांचं Bhagwan Raitkar Sir या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण ग्रामविकासाच्या गप्पा थेट सरपंचाची विशेष भेट या सदरामध्ये आपण आहोत. खरं म्हणजे ग्रामविकासाच्या दृष्टीनं मेहकर विधानसभा मतदारसंघामध्ये कशा प्रकारचा ग्रामविकास झाला आणि गावाच्या दृष्टीनं कोणकोणत्या प्रकारच्या सुविधा उपलब्ध झाल्या या संदर्भात आपण चर्चा करतोय. आज आपल्या सोबत आहेत बाभुळखेड येथील Sarpanch आदरणीय शिवशंकर भाऊ गायकवाड यांच्याशी आपण चर्चा करतोय आणि ग्रामविकासाच्या दृष्टीनं नेमकं कुठली सुविधा, कुठला विकास झाला याविषयी आपण चर्चा करतोय. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
भाऊ, ग्राम विकासाच्या दृष्टीनं बाभुळखेड या ठिकाणी कोणकोणते विकासात्मक कामं झाली आणि कुठले सुरू आहेत याचं आम्हाला थोडी माहिती द्या.
प्रथम सर, आमदार साहेबांच्या विकास कामाबद्दल सांगायचं झालं तर गावामध्ये इतकी विकास कामं सुरू आहेत की आम्ही यादी सुद्धा केली तरी त्यातले 2-3 कामं आमच्याकडून होतील अशा प्रकारचे कामं सध्या गावामध्ये चालू आहेत. जेव्हापासून शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले त्याच्या अगोदर आणि आता या कामाचा रफ्तार आणि काम इतकं वाढतंय की अक्षरशः कधी कधी Sarpanch लोकांकडून कामं होत नाहीत. आमदार साहेबाचा तगडा आहे आमच्या पुढे मग रोज कामं उरका, कामं उरका, कामं उरका, म्हणजे इतका निधी सध्या विकास कामासाठी अवेलेबल आहे. आमच्या गावामध्ये स्मशानभूमीसाठी बालकुंपण झाले. आमच्या गावामध्ये प्युअर ब्लॉक टाकण्यात आले. आमच्या गावामध्ये सुसज्ज रस्ते करण्यात आले. आमच्या गावामध्ये शाळा व्यवस्थापन समिती व्यवस्थित करण्यात आली. शाळा बालकुंपणचं काम प्रगती पथकावर आहे. गावामध्ये पाण्याच्या व्यवस्थासाठी जलजीवन मिशन अंतर्गत काम चालू आहे. त्याच्यामुळे सर्व समस्या आमच्या गावामध्ये प्रगती पथकावर आहेत आणि कामं, विकास कामं सुद्धा सुंदर चाललेली आहेत.
अच्छा, आता हे सर्व विकासात्मक कामं घेताना लोकांकडनं अशा मागण्या आल्या होत्या, तर ती कशी मागणी आली लोकांकडनं आणि ती मागणी तुम्ही आमदार डॉक्टर संजय रायमुलकर साहेबांपर्यंत कशी पोहोचली?
छान प्रश्न केला आपण. आमदार साहेबापर्यंत आम्ही आमच्या दलित वस्तीमध्ये रस्ता व्यवस्थित नव्हते, खूप दिवसाची मागणी होती. आम्ही आमदार साहेबाकडे दलित वस्तीचे बौद्ध समाज, आमचे मातंग समाजाचे लोक घेऊन गेलो, तर कोणत्याही जातीचा भेदभाव न करता आमच्या गावामध्ये त्वरित त्यांनी 20 लाख रुपये निधी टाकला आणि ते काम आता पूर्ण झालेलं आहे. माझ्याकडे त्याचे फोटो सुद्धा आहे, मी तुम्हाला ते फॉरवर्ड करणारच आहे. त्यामुळे कोणताही व्यक्ती आमदार साहेबापर्यंत गेला, समस्याचं निराकरण करणे हे त्यांचं काम आहे आणि ताबडतोब निरीक्षण करून ते काम प्रगती पथकावर लावणे आणि सरपंचामागं सांगणे की हे काम माझ्यापर्यंत हे लोक आले, हे काय जबाबदारी तुमची आहे, ते काम तुम्ही करून घ्या. अशा पद्धतीने 100% 100% कामाचा पाठपुरावा आमदार साहेबासारखं माझ्या नजरेत तर कोणीच करत नाही.
लक्ष घालून काम पूर्ण करण्याची पद्धती आहे.
काम दिलं म्हणजे काम संपलं नाही, पैसे टाकले म्हणजे काम दिलं असं नाही, काम पूर्णत्वास नेणं हे महत्वाचं आहे आणि ते काम त्यांच्याकडून घेण्यासारखं आहे. बिलकुल.
आता हे ग्राम विकास झाला, गावाच्या दृष्टीने तुम्ही कामं सांगितले सर्व ठीक आहे, परंतु या विकास कामं झाल्यानंतर त्याचं उद्घाटन असेल, मग त्या कार्यक्रमाचं आयोजन तुम्ही कसं करता? त्यावेळेला आमदार साहेब कशा पद्धतीने येतात, काय असतं?
प्रथमशः सर असा विषय आहे की आमदार साहेबाजवळ दोन तालुक्याचं प्रतिनिधित्व आहे, लोणार आणि मेहकर. त्यामुळे कसं आहे, त्यांच्यावर वेळ असतो कधी नसतो. त्यांचं म्हणणं आहे, मी पोचील न पोचील, मी तुम्हाला माझ्याकडे तुम्ही काम मागितलं, मी दिलं, उद्घाटनाला आलो तर ठीक, नाही आलो तरी ठीक, काम होणं महत्वाचं आहे, हा त्यांचा विचार आहे आणि हाच विचार जनतेला पडतो. काही लोक काय की कामं कमी आणि गाजावाजा जास्त करतात, त्या माणसाचं तसं नाही. काम जास्त आणि गाजावाजा कमी, हेच आमदार साहेबांचं सूत्र आहे. आणि वेळ असली तर ते उद्घाटन येतात, ते असं काही विषय नाही.
तर एकंदरीत हे सर्व गावातील विकासात्मक कामं पाहिल्यानंतर गावकऱ्यांच्या भावना एक Sarpanch म्हणून तुम्ही कशा व्यक्त करता?
बिलकुल, एका सामान्य व्यक्तीला सहजपणे मिळणे ही खूप मोठी गोष्ट असते. आणि संजयजी रायमुलकर हे आमदार साहेब असं व्यक्तिमत्व आहे की लहानपणापासून मोठ्यापर्यंत, बंधू भगिनीपासून तर वृद्धांपर्यंत त्वरित मिळणारं व्यासपीठ आहे. कोणताही कार्यकर्ता त्यांचा जवळ नाही आणि कोणताही लांब नाही. एखाद्या व्यक्तीला आमदार साहेबापर्यंत पोहोचायचं असेल तर कोणत्याही वसिलेबाजीची आवश्यकता नाही, सरपंचाची आवश्यकता नाही, माध्यमाची आवश्यकता नाही आणि शिवसेना कार्यकर्त्याची आवश्यकता नाही.
अच्छा, माध्यम नाही, अच्छा अच्छा अच्छा
स्वतः तो माणूस हँड टू हँड त्याच्यापर्यंत पोहोचतो आणि स्वतः काम करून वापस येतो.
अच्छा
आम्ही फक्त त्या मनातला एक दुवा आहे.
अच्छा.
त्याच्यामुळे आमदार साहेबापर्यंत संपर्क करण्यामध्ये Sarpanch आणि नेत्याची काही आवश्यकता नाही. ते व्यासपीठच असं आहे की जनसामान्याच्या मनातलं व्यासपीठ आहे आणि अवेलेबल 24 तास अवेलेबल असणारं व्यासपीठ आहे.
अच्छा अच्छा. मंडळी, आदरणीय Sarpanch साहेबांनी त्यांचं मत व्यक्त करताना सर्वसामान्यांचं नेतृत्व असलेलं डॉक्टर संजयजी रायमुलकर असं त्यांनी आपल्यासोबत शेअर केला तो संवाद. आणि ग्रामविकासाच्या दृष्टीनं कुठल्याही प्रकारचं सहकार्य आमदार साहेबाचं असतं आणि कशा प्रकारे ग्रामविकास सुरू आहे, गावातील लोकांचं समाधान कशा पद्धतीचं आहे, हे सर्व त्यांनी सविस्तरपणे सांगितलं. आदरणीय Sarpanch साहेबांनी त्यांचा अमूल्य वेळ आपल्याशी शेअर केला किंवा आपल्याला दिला आणि त्यांची संपूर्ण माहिती जी आहे ग्रामविकासाच्या दृष्टीने शेअर केली, त्याबद्दल चॅनलच्या वतीने त्यांचे खूप खूप मनपूर्वक धन्यवाद. नमस्कार साहेब.
धन्यवाद.